राजूभाऊ, नारायणगाव आणि वारुवाडीला जोडणारा जो नेवकर पूल आहे त्याच्यावरून शाळेचं म्हणजे आपल्या हायस्कूलला मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची ये जा असते, पालकांची ये जा असते. मात्र त्याच्यावरती खूप खड्डे पडलेले आहेत. अनेक पालक तक्रारी करत आहेत, त्याच्या अक्षरशः गाड्यांचे स्पेअर पार्ट गळून पडत आहेत. काय नक्की कामाचं काय नियोजन आहे?
खरं तर आपण त्यावेळेस मागच्या पंचवर्षामध्ये हा रस्ता ज्यावेळेस कॉन्क्रीट केला, उरलेला जो पार्ट आहे तिथून तर पलीकडं नेवकर पुलापर्यंत किंवा नेवकर मंदिरापर्यंत, म्हणजे जो कॉन्क्रीट सोडून जो पीस आहे तो आपण डांबरीकरण केला होता, परंतु पाण्याचा प्रवाह दोन्ही बाजूने पावसाचा भरपूर असतो, दोन्ही गावचं पाणी हे एकदम मोठ्या फ्लोने जातं.
उरलेला म्हणजे कोणता?
खरं तर आता त्या ठिकाणी डांबरीकरण करून काय उपयोग होणार नाही. पावसाळ्यात आपण ते थोड्या प्रमाणात खड्डे भरले होते, परंतु आता तो रस्ता आपला कॉन्क्रीट करण्याचा विचार आहे. परंतु कॉन्क्रीट करत असताना कमीत कमी 15 दिवस आपल्याला तो क्युरिंगला ठेवावा लागेल. त्यासाठी हा रस्ता आपल्याला 15 दिवस बंद ठेवावा लागेल. माझी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, नारायणगाव आणि वारुळवाडी 15 दिवस आपण थोडेसे पायवाट चालू ठेवू त्या ठिकाणी, परंतु मोटारसायकल आणि फोर व्हीलर
इकडे मेहर पूल चालू आहे, पायवाट कुठून होऊ शकते?
याच्यावरनं पायवाट होऊ शकते ना, पायी पायी जाऊ शकतात विद्यार्थी वगैरे असे, परंतु गाड्या जाऊ शकणार नाही. क्युरिंगसाठी ते आपल्याला 15 दिवस बंद ठेवावं लागेल.
त्याच्यावरती निधी कोणाचा पडलेला आहे का काय काय ग्रामपंचायती खर्च करते?
नाही, आपण दोन्ही ग्रामपंचायती मिळून ते काम करणार आहेत.
तुम्ही बाबांशी बोललेत का याबाबत?
नारायणगाव नगरीचे उपसरपंच बाबूभाऊ पाटील यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. खरं तर हा पूल आज जास्त वाहतुकीचा झालेला आहे. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं असेल तो मेहर पूल म्हणजे फक्त लहान असल्या कारणाने तिथनं पायी जास्त प्रवासी असतात. तिथं 2 wheeler, 4 wheeler, Junnar road, भाजी बाजार, त्यामुळं गर्दी मोठी वाढलेली आहे.
ह्या रस्त्यावरून हेवी वाहतूक करू नये अशा प्रकारचे काही नियम आहेत का?
माझं ग्राम हो आहे ना, पुलाची तेवढी क्षमता नाही आहे.
मग अनेकदा आपण पाहतो की मोठ्या गाड्या सुद्धा इथून जातात,
नाही, आपण त्या ठिकाणी बार करण्याचा विचार आहे आपला.
टेम्पो जातात, फोर व्हीलर ठीक आहे.
लोखंडी बार लावून पिकअप आणि त्यापेक्षा मोठ्या गाड्या जाऊ नये यासाठी आपण खरं तर दोन्ही बाजूने बार लावून त्याला वेल्डिंग करणार आहोत यापुढे भविष्यकाळात.
आता ह्या रस्त्याचं नक्की आता कधी होणार आहे, काय होणार आहे? खूप पालकांची तक्रार
नाही, पुढील आठवड्यात काम चालू करायचं आहे. त्याचं एस्टिमेट आलं का काम चालू करायचं.
आहे. फायनल झाले.
हो, फायनल झालं.